ये सरकार बेकायदेशीर आहे या सरकारचा मुख्यमंत्री घटनाबाई आहे हे सरकार भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेलं आहे म्हणजे ज्याप्रमाणे चिखलातच असत तसे भ्रष्टाचाराच्या चिखलात आहे आता भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या सरकार घटनाबाई सरकार भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली नोटीस मी स्वीकारली आणि त्यांनी या संदर्भात माझ्यावरती आमच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल करावा मला आव्हान आहे काही अडचण नाही संपूर्ण महाराष्ट्र तर संपूर्ण देश या सरकारला आणि सरकारमध्ये असलेल्या आमदार आणि मंत्र्यांना फक्त एकाच नावाने ओळखतो ती म्हणजे पन्नास खोके एकदम ओके फक्त महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोट्यामध्ये हो दे जनतेला नोटीस पाठवणार का महाराष्ट्रातल्या निवडणुकी या लोकांनी पैशाचा पाऊस पाडलाय सत्य आहे मी एक व्हिडिओ दाखवला नाशिकचा मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा अशा नेता आहेत ते पैसेच होते आगे आगे ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही एकनाथ शिंदे अजित पवार यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही माझी भूमिका नाही सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एक तर कायदेशीर कारवाईला सामोरं जात किंवा तुरुंगात पाठवलं जात पण चार जून नंतर चक्रउलट फिरणार